DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
वडगाव शेरी 13 येथील हॉटेल एलरो यांनी टेरेसवर अनधिकृतपणे शेड बांधून हॉटेल व्यवसाय सुरू केला होता. ही बाब समोर येताच महापालिकेच्या बांधकाम विकास नियंत्रण विभागाच्या वतीने 14,000 चौरस फूट कच्च्या बांधकामावर कारवाई केली आहे. पुणे महापालिकेने MRTP 1966 अन्वये कलम 53 नुसार संबंधितास 2 ऑगस्ट 2022 रोजी नोटीस बजावली होती. त्याला कुठलेही उत्तर न दिल्याने अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. महापालिकेकडून या कामी 6 गॅस कटर, 12 बिगारी, 8 महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आणि पोलिसांची मदत घेण्यात आली. या कारवाईसाठी पुणे महापालिकेकडून कार्यकारी अभियंता अजित सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे मनपा बांधकाम निरीक्षक विष्णू तौर, पंकज दोंदे, योगेश गुरव हे उपस्थित होते. यापूर्वी या ठिकाणी 2 वेळा कारवाई करण्यात आली असून MRTP act 1966 मधील 43 अन्वये गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.